हॅलो फ्रेंड्स, मी Sonali. आज तुम्हाला बत्तीस साईजचे one tucks collar neck blouse दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. डबल फोल्ड घडी करायची आहे अस्तरची. आधी अस्तर कट करायची आपल्याला. उंची ही ब्लाऊजची तेरा इंच आहे, त्यात आपल्याला एक इंच एक्स्ट्रा टाकायची. मार्क करून घ्यायचे अस्तरवर. रुंदी ही वन टक्स असल्यामुळे अकरा इंच असणार आहे बत्तीस साईजचे Blouse असल्यामुळे. शोल्डर पूर्ण घ्यायचे, सात इंच शोल्डर आहे बत्तीस साईजच्या ब्लाऊजचे. आर्मोल हे साडेसहा इंच आहे. मार्क करून घ्यायचे आणि रेषा ड्रॉ करून घ्यायच्या. खालच्या दिशेला देखील उंचीनुसार सरळ लाईन ड्रॉ करून घ्यायची. फ्रंट आणि बॅक पार्ट आपण एकत्र कट करणार आहोत. बॅक पार्टचे जे आर्मोल गोलाई आहे ती दीड इंचाची असणार आहे मागच्या साईडची, आणि पुढच्या साईडला परत हाफ इंचांनी अशा पद्धतीने आर्मोलचा आकार देऊन घ्यायचा आहे. आणि एक इंचांवर परत आर्मोलसाठी पुढच्या दिशेला आर्मोल हा आत जाणार आहे, त्यासाठी एक इंचांनी गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे आर्मोलला. दोघंही पार्ट आपल्याला कट करायचे. व्हिडिओ दाखविल्याप्रमाणे आधी मागच्या साईडचा आर्मोल कट करायचा आहे. असे आपले दोघंही पार्ट आपले तयार करून झाले. त्यानंतर पुढच्या साईडचा आर्मोल कट करून घ्यायचा आहे गोलाकार आकार दिलेल्या भागांपासून. असे हे दोघंही पार्ट आपले तयार करून झालेले. त्यानंतर अशा पद्धतीने शोल्डर डाऊन करायचे. Collar neck असल्यामुळे आर्मोलच्या दिशेला डाऊन होणार आहे. त्यानंतर अडीच इंचांवर पुढच्या नेकला अशा पद्धतीने नेक रुंदी घ्यायची आहे पुढची. त्यानंतर पुढचा नेक हा साडेसहा इंचांवर असणार आहे, म्हणजेच हाईट असणार आहे पुढच्या नेकची. अशा पद्धतीने बॉक्स तयार करायचा आहे आणि गोलाकार आकार द्यायचा आहे पुढच्या नेकचा. पुढचा नेक हा कट करून घ्यायचा आहे आकार दिलेल्या भागापासून, एक्स्ट्रा असलेला भाग कट करायचा आहे. त्यानंतर पुढच्या भागाचा टक्स काढायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीने शोल्डरचं सेंटर काढायचं आहे आणि साडेचार इंचांवर हाईट घ्यायची टक्सची अशा पद्धतीने, आणि दोघंही साईडला वन वन इंच टक्सला अंतर घ्यायचे, म्हणजेच पुढचा टक्स हा मोठा असणार आहे. वन टक्स असल्यामुळे कटोरीचा शेप येईल अशा पद्धतीने हा टक्स असतो. खूप सुंदर अशी फिनिशिंग या टक्सची येत असते पुढच्या दिशेला. त्यानंतर मागच्या पार्टचा देखील नेक आखून घ्यायचा आहे. तर दीड इंचांनी हाईट असणार आहे नेकची आणि रुंदी अडीच इंचाचीच असणार आहे. गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे. Collar neck असल्यामुळे दीड इंचाची हाईट घ्यायची, त्याला देखील कट करून घ्यायचे. कसा वाटला व्हिडिओ लाईक शेअर कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज लगेच त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्यानंतर आपल्याला स्लीव्ज कट करायची, त्यासाठी अस्तर डबल फोल्ड करायचे. साडेनऊ इंचाची उंची असलेली स्लीव्ज आहे आणि रुंदीही नऊ इंचाची असणार आहे बत्तीस साईजचे Blouse असल्यामुळे. साडेदहा इंचाची हाईट घ्यायची, साडेनऊ इंचाची स्लीव्ज आहे, त्यात आपल्याला एक इंच एक्स्ट्रा टाकायचे, तर मार्क करून घ्यायचे. त्यानंतर अडीच इंचांवर स्लीव्हचा आर्मोल घ्यायचा आहे आणि नेहमीप्रमाणे स्लीव्हजला आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आकार दिला तर स्लीव्ज अगदी सुंदर बसते, फिनिशिंग देखील खूप छान अशी येते. एक्स्ट्रा असलेला भाग कट करून घ्यायचा आहे. स्लीव्हचा पुढचा जो भाग आहे तो हाफ इंचांनी डाऊन होतो, तो देखील कट करायचा आहे, म्हणजेच त्याला आपण मच्छी शेप किंवा फिश कट देखील म्हणू शकतो. त्यानंतर एक एक पार्ट आपल्याला Blouse पीसवर कट करायचा आहे. अशा पद्धतीने बॅक पार्ट आधी ठेवून घ्यायचा आहे. पिन अटॅच करायची, म्हणजेच खालचा कापड सरकत नाही. मागचा भाग कट करून घ्यायचा आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. एक एक पार्ट आपल्याला Blouse पीसवर कट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला टक्स मार्किंग करायची मागच्या पार्टला. तर चार इंचांची टक्स हाईट असणार आहे व्हिडिओ दाखविल्याप्रमाणे. नेहमीप्रमाणे टक्सला जशी रुंदी घेतो त्याप्रमाणे ती रुंदी घेऊन घ्यायची मागच्या पार्टची. शोल्डरच्या सेंटरला टक्स आपल्याला स्लीव्ज कट करायची, म्हणजेच वन बाय वन आपल्याला एक एक पार्ट Blouse पीसवर कट करून घ्यायचे व्हिडिओ दाखविल्याप्रमाणे. तर स्लीव्ज देखील आपली कट करून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला फ्रंट पार्ट कटिंग करायचा आहे, तो देखील अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. त्याला देखील पिन अटॅच करायची आहे आणि Blouse पीस आणि अस्तर कट करून घ्यायचे. तर